VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल आपणास नम्र निवेदन करतो की उद्या होणाऱ्या नवापूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मी काँग्रेस पक्षाकडून हाताच्या चिन्हावर नगराध्यक्षपदी उभा आहे. तरी माझ्या मायबाप जनतेला, माझ्या मतदार राजांना मी नम्रपणे सांगू इच्छितो की उद्या सकाळी साडेसात वाजेपासून संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान होणार आहे. या लोकशाहीच्या उत्सवात आपण सर्व सहभागी व्हा आणि लोकशाहीला बळकट करा. मी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे तेवीस उमेदवार प्रत्येक वार्डामध्ये उभे आहेत आणि त्या तेवीसच्या तेवीस उमेदवारांबरोबर मलासुद्धा हाताच्या निशाणीवर, हाताच्या निशाणीच्या समोरील बटनवर तुम्ही म- मतदान करून भरघोस मतांनी विजयी करा, जेणेकरून मला नवापूरकरांच्या सेवेची संधी मिळेल. मी इथला स्थानिक उमेदवार आहे आणि आपल्या सेवेसाठी, नवापूरच्या प्रगतीसाठी आणि नवापूरच्या विकासासाठी मी आपल्यासाठी बांधील राहील. तरी मतदार बंधूंना परत एक विनंती करतो की त्यांनी आशीर्वादरूपी मला मतदान करावं आणि आमच्या पॅनलला आणि मला हाताच्या चिन्हावर भरभरून मतं देऊन आम्हाला मतदानरूपी आशीर्वाद द्यावे व आम्हाला सेवेची संधी द्यावी, हीच नम्र विनंती. जय हिंद, जय भारत, जय काँग्रेस.